एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये अ, शत्रूला तोंड देण्याची संधी मिळाली आणि एका रात्रीमध्ये माझ्या बटालियनचे, मी इन्फंट्रीचा आहे, एका म्हणजे ज्याला म्हणतो ना पैदल सेना, जे ॲक्च्युली सगळ्यात पुढे जाऊन जे लढाई होते त्याच्यापैकी इन्फंट्री असते. आणि एका रात्रीमध्ये माझ्या बटालियनचे सहा अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान मारले गेले आणि मला सुद्धा खूप लागलं होतं, मी जखमी झालो होतो शत्रू हल्ल्यामध्ये. आता तर आपण बघतो एखादं शव आलं तर त्याला तिरंग्यामध्ये लपेटून आणतात, तुमच्यासारखे सगळे महामानव जाऊन त्यांना सल्यूट करतात, कलेक्टर, कमिशनर. तर त्यावेळेला अक्षरशः असे तुम्ही एकाहत्तरचा सीन डोक्यात जर घेतलात, इतक्या मागे गेला तर त्यांना नाल्यामध्ये टाकून अक्षरशः दोन दोनशे लिटर डिझेल टाकून आम्ही त्यांना जाळलं. तर मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो, थोडं जास्त होईल असं मला वाटतं, पण तरी पण सांगणं गरजेचं आहे, कारण आपण इतकं तर मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो आणि when I came back into my senses, my commanding officer, of course is no more, तर ते म्हटले, Suresh, you are very lucky, this is a bonus life, you have to do good to the humanity. त्यांनी सांगितलं नाही की विशिष्ट लोकांसाठी तू कर, जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं की पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा. मग मी जेव्हा महिनाभर होतो त्यावेळेला मला सारखं वाटायचं की खरंच आम्हाला युद्ध हवंय का, आम्हाला बुद्ध का नको? बुद्ध म्हणजे अहिंसा, म्हणजे शब्दांनी सुद्धा कुणावर तलवार चालवायला नाही पाहिजे, ते सारखं माझ्या डोक्यात होतं. एनिवे, तर तुम्हाला माहिती आहे, कल्पना आहे की आपल्याला आपल्या देशाला मरायला यंग लोक लागतात. म्हणजे जेव्हा आम्हाला मिसुरडं फुटत नाही त्यावेळेला भरती करून घेतलं जातं. आता माझ्याबरोबर इथं कर्नल रानडे सुद्धा बसलेत, मुंबईवरून आले, हे सुद्धा लढवई आमच्या बरोबरचेच आहेत. तर माझे जे सत्तेचाळीस जवान होते ते बरेचसे जवान, अर्ध्याच्या वर जवानांची पाच सहा महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी लग्न झाली होती. तर मला विचार पडला की अरे ह्यांच्या ह्या भगिनींचं काय होईल, आणि काही मुलांची लग्न नंतर होणार होती, महिन्याभरा सहा महिन्यानंतर, वर्षभरानंतर, म्हटलं त्यांच्या आईवडिलांचं काय होईल. तर तो विचार माझ्या डोक्यात कायम राहिला. तर मी ठरवलं की आपण जवानांच्यासाठी कल्याणकारी योजना आणि या ज्या माता भगिनी ज्या प्राणाची आहुती दिली आहे त्यांच्या तर त्यांच्यासाठी तरी काहीतरी आपण करावं, म्हणून मग जस्टिस फॉर जवान नामक मी संघटन स्थापन केलं. त्याच्याबद्दल मी थोडं पुढे जाऊन सांगेन. आणि मी त्र्याण्णवमध्ये जेव्हा when I hung up my uniform, मला तीन प्रश्न असे वाटले की त्याच्यावरती काम करणं फार गरजेचं आहे. एक राष्ट्रीय एकात्मता, दुसरं पर्यावरण, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे क्लायमेट चेंज ज्याला आपण म्हणतो, आणि तिसरं आमच्या सैनिकांच्या व्यथा. हे तीन विषय घेऊन मी काम करायला सुरुवात करायचं असं ठरवलं. त्र्याण्णवमध्ये मी रिटायर झालो, पण हे काम करायचं हे डोक्यात असल्यामुळं मी ब्याण्णवमध्ये I have attended the Earth Summit which was held in Brazil in nineteen ninety two, पाच जूनला जी त्याला आपण वसुंधरा परिषद म्हणतो किंवा रिओ समिट म्हणतो, तर ती I am the only Indian Army officer who's attend. म्हणजे अहंकार म्हणून सांगत नाही, एक अलंकार म्हणून सांगतोय, कुणाला असं वाटायला नको. मला वाटतं महाराष्ट्रातून मी कदाचित एकटाच होतो. आणि lot of treaties were signed and some treaties were not signed. आता याच्यावरती सुद्धा अक्षरशः खूप वेळ बोलता येईल, पण आता ते जास्त बोलत नाही. पण one of the treaty which was not signed was आपल्याला नाईन्टीन नाईन्टीचे कट ऑफ लेवल सीओ टूचे फिक्स करायचे होते. मग एका बाजूला सेवन जीज होते आणि दुसऱ्या बाजूला आपण सगळे होतो. आपण म्हणजे कोण? आम्हाला ते थर्ड वर्ल्ड म्हणायचे. तर मला राग यायचा, अरे हम लोग थर्ड वर्ल्ड नाही आहे, we are the two third of the world. म्हणजे कोण आहे त्याच्यामध्ये? आपण, पाकिस्तान, बांगलादेश, आफ्रिकन कंट्रीज. तो we were on one side and they were on one side. तर तिथं खूप भांडणं वगैरे ह्या विषयावरती झाली. त्याच्यावरती नंतर कधी वेळ मिळाला तर बोलू. मला वाटतं पाच जूनला मॅडमनी, आमच्या रेखाताईंनी प्रोग्राम आयोजित केला, तिथं ह्या विषयावरती बोलता येईल. तर तिथं मला इंटरनॅशनल जे एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत त्यांच्याशी बोलायला, समजून घ्यायला खूप खूप संधी मिळाली. आणि मग त्र्याण्णवमध्ये when I said bye bye, then I set up a N G O called Green Thumb. आणि ग्रीन थंबमध्ये गेले तीस वर्ष मी पाणी आणि पर्यावरणावरती काम करतोय. आणि या निवडणुकीला उभं राहण्याचं कारण फक्त एकच होतं, नाहीतरी मी गेले तीस वर्ष पाणी आणि पर्यावरणावर काम करतोय. आणि याच्यातलं सर्वात मोठं सध्याचं जे काम आहे ते धरणाचा ते गाळ उपसा आहे. म्हणजे आपल्याकडे सांगणं गरजेचं आहे मला असं वाटतंय. See, whichever country will have water, that country will become superpower. As on today, there are sixty-five to sixty-six dams in the world. Out of which twenty-five thousand dams are in China. आणि चायनातल्या लोकांनी, आम्ही तिथल्या अभ्यास दौऱ्यावर गेलो दहा वर्षापूर्वी, they have built a huge, huge dam called Three Gorges Dam. जगातलं सर्वात मोठं धरण त्यांनी बांधलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, चीन आपल्यापेक्षा पाच पटीने मोठा क्षेत्रफळाने देश आहे, तर त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे. एनिवे, आपल्याकडं पाच हजार धरणं आहेत, भाक्रा नांगलपासून पेरियारपर्यंत सगळी धरणं गाळाने भरलेत. आता महाराष्ट्राकडे येऊया, महाराष्ट्रामध्ये पा पाचशेच्या आसपास धरणं आहेत, बाकी भरपूर धरणं आहेत छोटी मोठी, त्याच्यावर नाही मी बोलत मी, ती पण सगळी गाळाने भरलेली आहेत. आता आपण पुण्याकडे येऊया. पुण्याचं खडकवासला धरण अठराशे एकोणऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधलं. त्यावेळेला पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख होती. आणि ह्या बावीस किलोमीटरच्या परिघामध्ये you had almost four T M C of water. नमस्कार पुणेकरांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल Suresh Patil. आज संगम तीरावरती इथं येऊन आणखीन पुणेकर जे पुण्यावरती खऱ्या अर्थाने निसर्गावर प्रेम करतात ती मंडळी सगळी इथं आहे, तिथं मला पण बोलवण्यात आलं. आणि इथं आल्यानंतर खरंच असं खूप खूप दुःख होतं, इतका घाण वास येतो. म्हणजे आता मी आपल्याशी संवाद साधतोय, पाणी अक्षरशः काळं झालंय, सगळं मलमूत्र त्या पाण्यामध्ये आहे. आणि त्याच्यातच बाहेरचा राडारोडा राखून इथं जी पद्धत ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट चालली आहे, खरं ती काही जरुरी नाही आहे. आणि मी याचं छोटंसं तुम्हाला उदाहरण दिलो. मी सुद्धा पुण्यामध्ये सोपानबागमध्ये असाच तीन किलोमीटरचा नाला, घाण पाण्याचा नाला त्याच्यावरती आम्ही बेसिकली काय केलं, त्याच्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. त्याला आम्ही what we did was we have deepened the nala and widened the nala आणि तिथं आपण सत्तावीस हजार झाडं लावली आणि तिथं कुठंसुद्धा सिमेंटचं लवलेश पण तिथं नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात झाडं लावल्यामुळे तो परिसर सुंदर झाला. तसंच इथं करता आलं असतं. तुम्हाला इथं खरं काय करायचं होतं की नदीला डीप करायची होती, स्वच्छ करायची होती. आणि पूर्वी बघा, आम्ही लहान असताना पाहिलं, इथं बंड गार्डनच्या तिथं बंड होता मोठा ब्रिटिश लोकांनी बांधलेला, तो ह्यांनी तोडला, विनाकारण तोडला आणि तिथं आता काहीतरी बराच लोखंडाचं असं अगदी मूर्खासारखं अठ्ठावीस तीस कोटी खर्च करून बांधले. म्हणजे आपण एरर इंटू एररमध्ये चाललो आहे. आणि पुण्याच्या जर स्वास्थ्य जर चांगलं असेल तर नदी चांगली असणं गरजेचं आहे. तर इथले जे बाकीचे सर्व पर्यावरणवादी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही इथं काम करायला तयार आहोत. पुनश्च पुणेकरांना नमस्कार.